लातूर नांदेड महामार्गावरील आष्टा मोड ते महाळंग्रा पाटी दरम्यान ऊसाच्या ट्रॅक्टरला भरधाव वेगातील कारने पाठीमागून धडक दिल्यामुळे तुळजापूरला दर्शनासाठी निघालेल्या नांदेड येथील चौघांचा मृत्यू झाला आहे. अपघातात एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना रविवारी पहाटे 3:30 वाजता घडली आहे. नांदेड येथील 5 तरुण MH 26 BC 8286 क्रमांकाच्या कारमधून लातूर मार्गे तुळजापूरकडे निघाले होते. लातूर नांदेड महामार्गावरील आष्टा मोड ते महाळंग्रा पाटीच्या दरम्यान शेतकऱ्यांचा ऊस लातूरच्या कारखान्याकडे घेऊन जात असलेल्या ट्रॅक्टरला पाठीमागून कारने जोराची धडक दिली. कारच्या धडकेत दोघांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी इतर तिघांना लातूर येथे उपचारासाठी दाखल केले असता उपचारादरम्यान दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. तर एक जण गंभीर जखमी असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार केले जात आहेत. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, उपनिरीक्षक राजेश घाडगे, बीट अंमलदार भागवत मामडगे, शिरीष कुमार नागरगोजे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. मयताच्या नातेवाईकांना याची माहिती देण्यात आली असून त्यांच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल केला जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. कारमधील शिवराम हरिश्चंद्र लंकाढाई वय 26 राहणार किल्ला रोड नांदेड, मोनू बालाजी कोतवाल वय 27, नरमण राजाराम कात्रे वय 33, कृष्णा यादव राहणार नांदेड यांचा अपघातात मृत्यू झाला असून शुभम किशोर लंकाढाई राहणार नांदेड हे गंभीर जखमी झाले आहेत. नागनाथ ससाने, लातूर.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.